पुत्रम विशाल देवस्य नित्यमुक्ती प्रदायकम मालिनी परमानंदम वंदे श्री चक्रधर विभुम. दंडवत प्रणाम भाविकांनो. डोमेग्राम म्हटले की महानुभाव पंथी यांची काशी असे म्हटले जाते आणि अशा या डोमेग्राममध्ये श्री चक्रधर स्वामींचे जीवोद्धाराचे कार्य करत असताना त्यांनी एकूण 10 महिने वास्तव्य केले आणि काही महत्त्वपूर्ण लीळा या ठिकाणी केल्या. त्यापैकी काही लीळा ह्या राजमठामध्ये केल्या. चला तर मग बघूया या ठिकाणी स्वामींनी कोणत्या लीळा केल्या. Skill master या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. दंडवत प्रणाम. डोमेग्रामला या ठिकाणी एकूण 3 मठ होते. पहिला दक्षिणेकडे नरसिंहाचा मठ, ज्याला राजमठ असे म्हणतात. दुसरा उत्तरेकडे नारायणाचा मठ होता, ज्याला उंच मठ असे म्हणतात आणि या मठामध्ये भक्तगण राहायचे. तिसरा पूर्वाभिमुख गोपाळाचा मठ होता, ज्याला प्रसन्न मठ असे म्हणतात, ज्यात स्वामींचे वास्तव्य होते. नव्यानेच बांधलेल्या ह्या वास्तू या मंदिरामध्ये प्रथम आपल्याला राजमठ या स्थानाचे दर्शन होते. माहीम भट्ट यांना सांख्य, योग, न्याय, वैशेषिक व वेदांत या 5 शास्त्राचा अभ्यास असल्यामुळे त्यांना त्यांच्या ज्ञानाचा गर्व झाला होता. स्वामींना विद्याशास्त्रात हरवण्याच्या उद्देशाने त्यांनी स्वामींची भेट घेण्याचे ठरवले आणि त्यांची भेट झाली ती याच ठिकाणी म्हणजे राजमठामध्ये. माहीम भट्टांनी त्यांच्या अहंकारापोटी स्वामींना फक्त हात जोडून नमस्कार केला, परंतु त्यांनी जेव्हा स्वामींच्या श्रीमूर्तीकडे बघितले तेव्हा त्यांनी मनन केलेले शास्त्र आणि चर्चेचा विषय हे विसरून गेले आणि बऱ्याच वेळाने मग त्यांच्या चर्चेला सुरुवात झाली आणि दोघांच्या विद्याशास्त्राच्या या वादविवादामध्ये स्वामींची उच्च कोटीची मराठी बघून माहीम भट्टांनी मग स्वामींना हरवण्यासाठी संस्कृतमध्ये चर्चा सुरू केली. त्यातही स्वामींनी संस्कृतचे जे जे अर्थ सांगितले ते ते भट्टांनी कधीही ऐकले नव्हते. मग मात्र माहीम भट्टांना गप्प राहावे लागले. मग स्वामींनीच पुढे जीव, देवता, प्रपंच, माया, देह, ब्रह्मांड याविषयी निरूपण केले. मग परमेश्वर कसा असतो हे हत्तीचे उदाहरण देऊन त्यांना सांगितले. स्वामींचे हे विद्याशास्त्र ऐकून भटांना प्रचिती आली की स्वामी हेच सर्व शक्तियुक्त परमेश्वर आहे. मग त्यांनी लगेचच उठून स्वामींना दंडवत घातले आणि श्री चरणास लागले.
सद्भक्ताचा भरता तू, लामाईचे दुःख दे,
एक दिवस नाथोबा आणि भटोबास हे स्वामींच्या आज्ञेविरुद्ध रेणायकाच्या घरी श्राद्धाचे जेवण जेवले म्हणून स्वामींनी त्यांना शिक्षा केली आणि उंच मठावरून 25 उड्या मारावयास सांगितल्या. परंतु उडी मारताना अट अशी होती की उडी मारल्यानंतर मागे टाच जमिनीला लागली नाही पाहिजे आणि पुढे हातही जमिनीवर टेकले नाही पाहिजे. भटोबास आणि नाथोबासांनी 25च्या 50 उड्या मारल्या तरी पण स्वामींच्या अटीप्रमाणे एकही उडी त्यांची लेखी लागली नाही. मग बाईसांनी मध्यस्थी करून त्यांना 500 दंडोट घालण्याची शिक्षा दिली. त्यातही 250 दंडोट हे बाईसांनी घातले आणि 250 दंडोट दोघांनी मिळून घातले. दोघांची एवढी शारीरिक कसरत झाल्यानंतर श्राद्धाचे जेवण हे कुठल्या कुठे जिरून गेले आणि मग त्यांना खूप जोराची भूक लागली. मग स्वामींच्या आदेशानुसार बाईसांनी त्यांना पाणी भात जेवू घातले. याच ठिकाणी दुसरी लीळा अशी आहे की एक दिवस स्वामींना निरूपण करण्याची इच्छा झाली म्हणून त्यांनी प्रल्हाद बाईसाला ती अडाणी असूनही परमेश्वर कसा असतो याबद्दल निरूपण केले. यावर बाईसांनी विचारणा केली असता त्यांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामी इथे तर कोणीही नाही, मग तुम्ही निरूपण कशाला करतात? त्यावर स्वामींनी सांगितले की आमची जर इच्छा झाली तर आम्ही एखाद्या खांबाला निमित्त करून सुद्धा निरूपण करू शकतो. मग भट्टबास आले आणि मग स्वामींनी पुन्हा तेच निरूपण त्यांना केले.
नाथोबाचे शून्य दे.
एक दिवस स्वामींना उदासीनता आली म्हणून त्यांनी वस्त्राचा परित्याग करून दोन्ही हात छातीवर ठेवून याच ठिकाणी उताने झोपले. चरित्रकारांचे असे म्हणणे आहे की ते बाईसांवर किंचित उदास झाले होते आणि अशा अवस्थेत स्वामींना बघून बाईसा खूप घाबरल्या व त्यांनी लगेचच भट्टोबासांना बोलवले आणि भट्टोबासांनीही श्रीमूर्तीवरती उदासीनता दिसली. मग स्वामींची उदासीनता घालवण्यासाठी काय करावे म्हणून त्यांनी एक युक्ती केली आणि त्यांनी लगेचच बाईसांकडून परमेश्वर पुरावून आणलेले श्री प्रभूंचे वस्त्र मागवले आणि भट्टोबासांनी ते वस्त्र दोन्ही हातात असे धरले की आपले अंग दिसणार नाही आणि म्हटले, जी जी प्रसादाचा स्वीकार करावा जी. आणि स्वामींनी वस्त्र बघितल्यावरती स्वामींच्या श्रीमूर्तीवरती लगेचच प्रसन्नता आली म्हणून या मठाला प्रसन्न मठ असे म्हटले जाते.
आनंदाचा मालक तू.
एक गरोदर स्त्री जिचा पती तिला सोडून गेला होता, ती ह्याच मठामध्ये स्वच्छता आणि इतर कामे करायची. त्या स्त्रीचे दिवस भरल्यानंतर एक दिवस स्वामी सकाळी सकाळी फिरून परत मठात जेव्हा आले तेव्हा ती स्त्री मठाच्या दरवाजाजवळ तिची प्रसूती झालेली होती आणि पुढे बाळ होते. ती खूप दुःखी दिसत होती.
तिला आई बाप, भाऊ, बहीण कोणीही नव्हते. तिचे दुःख बघून स्वामींनी मग नाथोबाला तिचे बाळंतपण करावयास सांगितले व नाथोबांनी जवळजवळ 12 दिवसापर्यंत तिचे बाळंतपण केले. जोपर्यंत स्वामी येथे वास्तव्याला होते तोपर्यंत ती स्त्री इथेच राहत होती. भाविकांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि काही त्रुटी असल्यास कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Skill master या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि पुन्हा भेटूया अशीच एक नवीन लीळा घेऊन. दंडवत प्रणाम.
तव नामाचा वेध दे, अज्ञानाला बोध दे.